पावला पावलावर जीवघेणं संकट, कधीही मृत्यू ओढवण्याची भीती. पनामाच्या खतरनाक जंगलातील हा व्हिडिओ पहा. इथून अमेरिकेला जाण्यासाठी अनेकांनी जीव धोक्यात घातलाय. याच मार्गाला डंकी मार्ग असंही म्हटलं जातं. हरियाणाच्या कर्नालमधील वीस वर्षीय आकाशही दहा महिन्यांपूर्वी भारत सोडून याच मार्गाने निघाला होता. पनामा आणि मेक्सिको पार करण्यासाठी आकाशच्या परिवाराने तब्बल बहात्तर लाख रुपये एजंटला दिले. पनामाच्या जंगलातील दलदलीत फसण्याची भीती, जंगली प्राण्यांचे हल्ले ते दरोडेखोरांपासून वाचण्याचं आव्हान, अशा एक ना अनेक संकटांचा सामना या डंकी मार्गावरून जाताना करावा लागतो. त्यानंतरही वाटेत लागणाऱ्या देशांच्या सुरक्षा व्यवस्थेला चकमा देऊन अमेरिका गाठणं खूप कमी जणांच्या नशिबी असतं. कागदपत्रांशिवाय कोणतीही शाश्वती नसताना जीव धोक्यात घालून अमेरिकेला जाण्यासाठी जगभरातील अनेक लोक याच डंकी मार्गाचा वापर करतात. आकाशसुद्धा ही सगळी संकटं पार करत हसत हसत सव्वीस जानेवारीला अमेरिकेत पोहोचला. मात्र तोपर्यंत अमेरिकेत बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नागरिकांना घुसखोर म्हणत मायदेशी परत पाठवण्याची मोहीम राष्ट्राध्यक्षांनी जोरात राबवली होती. donald trump यांनी घेतलेल्या कडक निर्णयामुळे भारतातून गेलेल्या नागरिकांनाही मायदेशी परतावं लागलं. अमेरिकेहून एकशे चार स्थलांतरित परतले. आकाश हा त्यापैकीच एक. आम्ही आकाशला अमेरिकेत पाठवण्यासाठी कर्ज घेतले, जमीन विकली, दागिने गहाण ठेवले. आता आमच्याकडे काहीच उरले नाही, अशी भावना व्यक्त करत आकाशचा भाऊ शुभमने एजंटवर कारवाईची मागणी केली आहे. हजारो लोक एजंटच्या भूलथापांना बळी पडून स्वप्नांचा पाठलाग करत परदेशात जातात. काही जण आकाशसारखे फसतात तर काहींना वाटेतच जीव गमवावा लागतो. त्यामुळे हे वास्तव पाहिल्यानंतर हाती काहीच लागण्याची शक्यता नसतानाही खोट्या वाटेवरून धावायचं की तिथंच राहून स्वप्नवत आयुष्य घडवायचं हे प्रत्येकानं ठरवायला हवं. Bureau report, Mumbai Tak.